मनोज जरांगे पाटील हे गेल्या चार दिवसापासून अंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसले. मात्र या उपोषणादरम्यान पोलिसांकडून अंतरवाली सराटीकडे जाणारा रस्ता हा बंद करण्यात आलाय. यावेळी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून अंतरवालीकडे जाणारा रस्ता बंद का केला असा जाब विचारत अधिकाऱ्यांशी बाचाबाची झाली. यावेळी मराठा आंदोलकांनी तुमच्याकडे जी आर आहे का, आदेश असेल तर तो दाखवा, अन्यथा रस्ता खुला करा अशी मागणी केली.
तिकडचा पुढे नाही नाही अलाउड नाही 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 इथून हे बघा, तुम्ही काही काय तर जातीवाद हो, आम्हाला आदेश दिलेला वरिष्ठांनी
बंद जाऊ दे का पण रस्त्याला परमिशन नाही का? तुम्ही जाणून बुजून जातीवाद करायला त्यांना नका जाऊ. तुम्ही जातीवाद करायला, तुम्ही जाणून बुजून तिथं त्या लोकांना हे करताना आम्हाला नाही म्हणजे तुम्ही भेदभाव करायला. मराठा समाजाच्या तुम्ही जाणून बुजून विरोधात आहेत, मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही.
वरिष्ठांनी हे तुम्हाला काय बोला, तुम्हाला तुम्ही उगीच काहीतरी बोलू नका.
हा, मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही, असं पद्धत जमणार नाही.
तुम्हाला पर्यायी व्यवस्था दिली, पर्यायी रस्ता दिलेला आहे तुम्हाला.
इथं गर्दी येऊ नये म्हणून जाणून बुजून तुम्ही षडयंत्र केलंय. इथं गर्दी येऊ नये, आमचे लोक येतात म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही षडयंत्र करताय. हा, ते उघडा दे लवकर, आम्ही जाणार नाही.
ते काही रेकॉर्डिंग करू नका, कारण
कशासाठी म्हणजे सोशल मीडिया प्रमुख आहे मनोज जरांगे पाटलाचा.
आपण कार्ड लावा, हे कार्ड लावा, त्याला लावा ना मग कार्ड.
हा, गाड आहे ना माझ्याकडे, गाडी गाडी नाही एवढी मोठी, गाडी नाही एवढी मोठी.
एवढ्या गाड्या लावल्या ना आम्हाला देत नाही. आदेश दाखवा, चला तुमचा आदेश दाखवा, आदेश दाखवा.
तुम्ही जर असं जर आमच्या गाड्या अडवतो म्हणल्यानंतर काय म्हणायला पाहिजे तुम्हाला?
हा, आदेश दाखवा, चला हो सर, आदेश दाखवा, नाही तर आम्हाला अटक करा. चला इथं अटक करा.
सर काय माहिती मेन रोड आहे
आदेश दाखवा, नाही तर अटक करा, नाही तर गुन्हे नोंद करा.
हे बघा, ऐकून घ्या, ऐ- ऐकून ऐकून घ्या, ऐकून घेता का?
तो, तो रोड आहे, मेन मेन रोड आहे, मेन रोड आहे. रोड तुम्ही
ऐकता का?
खांबे साहेब,
म्हणा बोलायचं
आयडेंटिटी कार्ड घे, मग आयडेंटिटी
ऐकता का?
म्हणा हे करायला लागले.
कार्ड घेतलाय
समजा आम्ही काय हे का नेहमी नेहमी हा मग आणि आमच्या गाड्या.
आमच्या दोन गाड्या मागून, सोशल मीडियाची गाडी आणि आमची गाडी.
तुम्ही इथं डीएसपी खामे साहेब आहेत, त्यांना फोन करा, ते काय सांगतील त्याप्रमाणे वागा.
हा
हा, लावा ना फोन त्यांना.
आणि ते जर म्हणले जाय हा जा तुम्ही.
हा, लावा ना फोन लावा.
नाही नाही सर, काय आहे, रस्ता आहे ना तो, बाकी काय नाही ना.
असं ना, एक तर रोडला परमिशन कोणत्या आधारावर दिली हो तुम्ही?
हा रोडला परमिशन बर, आम्ही परमिशन पण जाऊ द्या, आमचं आम्हाला काय नाही म्हणत नाही, हे करा फक्त रोड नका नाडू आम्ही.
रोडला उपोषण असतं का? ठीक आहे, तरी दिलं ना, आमचेच बांधव आहेत ते, आम्हाला काय म्हणायचं नाही. पण तुम्ही आम्हाला कशामुळे हे करता? आमच्या अडवणूक रस्ता कसं काय अडवता? हायवे अडवता येत नाही, सुप्रीम कोर्टाच्या आदेश आहे. द्या खांबे साहेबाचा नंबर द्या.
मी बोलतो साहेब, साहेब हो म्हणलं मी मला काय अडचण
हा द्या, द्या ना. उगा असं वाद वाढवू नका आणि काहीतरी हे करू नका.
नाही, तुम्ही काय करा, रोडला आम्हाला येणं जाणं राहू द्या.
महाराष्ट्रातला मराठा
हा
खांबे साहेबांनी आम्हाला काल रिक्वेस्ट केली, आम्ही तिकडून गाड्या घातल्या.
समाज इथं येईल, मग तुम्हाला पोलिसाला अवघड जाईल मग.
तिकून घातल्या, तिकून चिख पाऊस पडला, चिखल आहे, काय करायचं गाड्या ना आम्ही.
हा, दोन गाड्याचं विनंती करत होतो आम्ही, काय चुकीचं वागत नाही, काय नाही. ते बी आमचे बांधव आहे, दिली परवानगी त्यांना द्या, आम्हाला परवानगी द्या रस्त्याला जायला. आम्ही का आमचा आणि त्यांचा वाद नाही, कुणाचा बांधायला बांध नाही,
साहेब हो म्हणले का? मला कसं आहे, वर मला वरिष्ठांचं ऐकू लागलं नाही मला.
रस्ता येतो, रस्ता आहे का नाही, मेन मेन रस्ता आहे का नाही?
काय नाही. वरिष्ठांनी सकाळपासून चालू आहे.
हा तुम्हाला आदेश असले ना
सर हे हा ते सर एपीआय जाधव बोलतो.
थांबा थांबा, द्या इकडे मला द्या.
हा एपीआय जाधव बोलतो सर. ते सर हे इथं पॉईंटवर आहे मी, आपलं ते वडी गुजरी ते हाती सराटी त्यांचे काही कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला इथून जाऊ दे म्हणतात. त्यांना सांगितलं मी की पर्याय रस्ता तुमच्या इकडे राम धावून केलेला आहे.
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम आहे पाटलाची. विनोद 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 आहे.
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम म्हणतात.
विनोद उबाळे.
दोन गाड्या सोडा आमच्या, बाकी म्हणत
बरं बरं ठीक आहे, ओके ओके साहेब, परमिशन दिली, जाऊ.
चल
आम्ही सांगतो, तुम्ही आम्हाला ओळखत नाही.
कसं आहे नाही, फक्त आमचं काय म्हणणं आहे सर, फक्त रोड ना.
चल वर समीर सर. अरे चल काढा ती गाडी.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.